मनोज जरांगे पाटील यांच्या निशाण्यावर सध्या राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis आहेत. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण न मिळण्यामागे devendra fadnavis असल्याचा आरोप करत आता आपण devendra fadnavis यांच्या शासकीय बंगल्यावर म्हणजेच सागर बंगल्यावर दाद मागण्यासाठी जाणार असल्याचा जरांगे यांनी इशारा दिल्यानंतर आता सागर बंगल्याची सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आलेली आहे. याआधी देखील मोठा पोलीस बंदोबस्त सागर बंगल्यावरती कायम तैनात असायचा, मात्र आता पोलिसांची कुमक वाढवण्यात आलेली आहे. सोबतच सागर बंगल्याच्या दिशेने जे रस्ते जातात तिथे देखील पोलिसांनी नाकाबंदी केलेली आहे. काल पत्रकार परिषदेत मनोज जरांगे पाटील यांनी devendra fadnavis आरोप केले. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण न मिळण्यामागे devendra fadnavis असल्याचा आरोप त्यांनी केला. एवढंच नव्हे तर आपल्याला जीवे मारण्याचा कट रचला जात असून त्यामागे देखील devendra fadnavis असल्याचा घणाघात मनोज जरांगे पाटील यांनी केला. devendra fadnavis यांनी हे सगळे आरोप खोडून काढलेले आहेत. एवढंच नव्हे तर त्यांनी हे देखील स्पष्ट केलेलं आहे की सागर बंगला हा सरकारी बंगला आहे आणि सरकारी काम घेऊन कोणी या बंगल्यावरती येऊ शकतं. मात्र अशा वेळी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होता कामा नये. जर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर कायदेशीर कारवाई केली जाईल असा इशारा devendra fadnavis यांच्यासह मुख्यमंत्र्यांनी देखील दिलेला आहे. आज 12च्या सुमारास मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने रवाना होणे अपेक्षित आहे. तर काही मराठा आंदोलक याआधीच मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत. आता मनोज जरांगे पाटील मुंबईला कधी येतात आणि आल्यानंतर नेमकी काय परिस्थिती निर्माण होते आणि पोलीस काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. व्हिडिओ जर्नलिस्ट विक्रम सावंतसह सचिन गाड, Saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.